नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे पाच क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. आवक आहे आठ हजार सातशे चार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे बारा हजार सातशे सत्तावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे, कमीत कमी दर आहे आठशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे अठ्ठावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे, कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे पाचशे एकवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे, कमीत कमी दर आहे आठशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे तीन हजार पाचशे सोळा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे सातशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.